मुंजा कोणी पाहिलं? मुंजा आवाज
वा, सगळ्यांनाच.
गुड. तर आपल्या या शिर्डीमध्ये आपल्या सगळ्यांच्या साठी मराठमोळी आपल्या मराठी भूमीमध्ये जन्माला आली आणि हिंदी पिक्चरमध्ये मराठी सिनेतारिकेचं नाव गाजवणारे शर्वरी वाघ आपल्यामध्ये आलेले आहेत. आपण जे ठरवलं तसं करायचं. 1 2 3. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आलात. आपल्या शिर्डीमध्ये सर्वात प्रथम आमच्या सर्व शिर्डीच्या आणि राहता तालुक्याच्या नागरिकांच्या वतीने स्वागत. हा नवरात्रीचा सण आहे आणि नवरात्रीच्या सणानिमित्त जसं काल आपण कर्तृत्ववान महिलांचा सन्मान या ठिकाणी केला, तसेच आज आपण आपल्या या शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढ्या आपल्या महिला सरपंच आहेत, ज्या आपल्या कर्तृत्वाने गावात सरपंच झाल्या, ज्या आपल्या कामाच्या माध्यमातून गावाचा विकास करत अशा सगळ्या महिला सरपंचांचा सत्कार आपण शर्वरी वाघ यांच्या हस्ते करतोय. मोबाईल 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 बाहेर काढा,
शिवा, मॉनिटर दे, मॉनिटर.
मोबाईल बाहेर काढा आणि टॉर्च लावायचे सगळ्यांनी आपल्या. तुम्ही स्वतः एक महिला आहात आणि नारी शक्ती सन्मानासाठी एवढंच आपण करू शकतो. प्रत्येकाने आपले मोबाईल बाहेर काढायचे. काढा काढा काढा. ज्यांचे शर्वरी वाघ यांच्या सहकार्याने आपण आज हा कार्यक्रम पार पाडत आहोत. तुम्ही सगळेच अभूतपूर्व आहात. नारी शक्तीला सलाम. आणि या शिर्डीच्या पावनभूमीवर हे अद्भुत दृश्य आपल्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळालं. सगळ्यांच्या मनापासून आभार. लाईट चालू करा.
जरा टाळ्यांचा आवाज जरा जोरदार, आता हात वर करून जोरदार टाळ्या. बोला गणपती बाप्पा.
कुछ तोड़ने की हो आस कोई अरमा हो, मंजिलों को छीन ले, आशाएं ले.
अरे मॉनिटर दे ना यार. Oh, that's great, that's great.
लांबून लांबून
Hello.
लांबून आहे, पण ते त्या व्यक्तीच्या घराण्यातून आहेत ज्या व्यक्तीमुळे आमच्या परिवाराचे प्रमुख माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब पहिल्यांदा मंत्री झाले. ज्या माणसाने त्यांना पहिल्यांदा मंत्रिपदाची संधी दिली आणि त्या मंत्रिपदाच्या संधीमुळे आजही या शिर्डी विधानसभा मतदारसंघाची जनता त्या कालावधीमध्ये केलेल्या कामाच्या आधारावर आपण आजही चांगल्या पद्धतीने काम करतोय. शर्वरी वाघ या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्री कैलासवासी मनोहर जोशी यांच्या नात आहेत आणि म्हणून माननीय मनोहर जोशी साहेबांमुळे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब शिवसेनेत आपण गेलो आणि अवघ्या 36 वर्षामध्ये माननीय मनोहर जोशी साहेबांनी त्यांना कॅबिनेट मंत्री केला आणि तेव्हाचा प्रवास आणि या मतदारसंघाच्या जनतेमुळे, यांच्या प्रेमामुळे आजही या एवढ्या 30 वर्षाच्या प्रवासामुळे आजही साईबाबांच्या या भूमीमध्ये तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही मंत्री आहोत. तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाला मी आज सलाम करतो. आणि शर्वरी आपण आलात, आपलं परिवाराचं तसं फार योगदान आमच्या परिवारासाठी राहिलंय. पण आता संदीप, तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता.
डेफिनेटली. बघा, एक मराठी माणूस, मराठी मुलगी, मराठी असताना सुद्धा जसं आता दादानी सांगितलं की बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये तिने आपली छाप सुरू केलेली आहे. एवढं सगळं असताना सुद्धा प्रत्येकीचा सेल्फी स्वतः काढून देणं हे एक मराठी मुलगीच करू शकते. त्यासाठी एकदा खरंच जोरदार टाळ्या. म्हणजे कितीही आपण स्टार झालो, किती काय झालं तरी डाऊन टू अर्थ असणं हे मराठी संस्कृती म्हणा, आपल्या घरातले संस्कार म्हणा, हे आपल्याला कायम देत असतात. तर शर्वरी, मला असं वाटतं की हे जे विनंती करतो या ठिकाणी.
खूप खूप नमस्कार तुम्हा सगळ्यांचा. सर्वात पहिले मी खूप आभार मानते की आज मला इथे बोलवलं, या मंचावरती मला बोलवलं आणि आज या सगळ्या महिलांचा जो सत्कार केला त्यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स माझ्यातर्फे. आणि आता मी मागे बसून सगळी गाणी ऐकत होती, मला पण खूप मजा येत होती. तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण गाणी सुरेख चालली होती आणि मी पण तिकडे बसून थोडीशी गुणगुणत होती. तर जास्त वेळ घेणार नाही, पण आज इथे येऊन खूप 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 बरं वाटलं. मी पहिल्यांदा शिर्डीला आलेली आहे आणि बहिणीमुळे आज खूप सुरेख दर्शन झालं, म्हणून thank you, thank you so much sir तुमचं पण. आणि नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटीलांबद्दल मी काय म्हणू, जसं सरांनी म्हटलं त्यांचं काम सगळ्यांना माहितीच आहे. महिलांसाठी ते खूप काही करत असतात आणि त्याबद्दल एक महिला असण्याचा खूप गर्व पण आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी नेहमी त्यांची साथ देत राहा, ही अशीच माझी इच्छा आहे. आणि तुमचं प्रेम आज एवढं मी पाहिलं त्याच्यासाठी खूप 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 धन्यवाद आणि माझे खूप आभार आणि नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. आता आपण सत्कार करायचा राहूनच गेला.
नाही, सत्कार आपण करणार आहोत, पण त्याच्यावर एक फाउंडेशनच्या वतीनं मनापासून मनापासून खूप खूप शुभेच्छा. काय? Yes, thank you very much, thank you.
खुशखबर, खुशखबर! शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील SD diagnostics कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T3, T4, TSH तपासणी 100 रुपयात, तर CA 125 तपासणी 300 रुपये, तसेच व्हिटॅमिन B12 तपासणी 200 रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T3, T4, TSH ही तपासणी PCOD अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. CA 125 ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन B12 ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता: SD diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क: संतोष डांगे, मोबाईल क्रमांक 9604088350, तसेच 8007100075.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गे शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.